स्वर्गवासी झाले. कोणीतरी सांगितलं, भाईजान, अब्बाजान, शिवाजी महाराज का देहांत हो गया. जातीचा मुसलमान औरंगजेब. आणि हे लोक नमाज पडताना कधी मध्ये थांबत नाहीत. ही जेव्हा बातमी कानावर आली, त्यांना नमाज थांबवलं, उभा राहिला आणि अल्लाच्या दिशेने हात करून म्हणतोय, ए खुदा, तेरे जन्नत के दरवाजे खुले रख दे, हिंदुस्तान के माँ बेटियों की इज्जत रखने वाला एक बड़ा योद्धा तेरे पास आ रहा है. ही छत्रपती शिवाजी महाराजांची ताकद होती. लक्ष ठेवा, छत्रपती शिवाजी महाराजांची ताकद. आणि त्यांच्या मातीतले आपण मावळे. आणि ह्यो सांगता गुंडू सावंत रामदेव बाबाच्या पुढे रावाल साशी एक बाहेर आणि घोटू करत होतो. होय, मी जसं सासरवाडीत गेलो, ह्योही सासरवाडीत गेलो. ह्यो सासरवाडीत गेलो मी सकाळी पाच वाजता पाच वाजता टीव्ही चालू केले आणि साशी कायमचं बाहेर घालून कडी घालून घेतले, कडी घालून घेतले आणि रामदेव बाबा टीव्ही समोर. आणि तुम्ही एक इमॅजिन करा, विनोद चव्हाण बाबा रामदेव बुवाच्या त्या पेहरावामध्ये, रामदेव बाबा जसे कपडे घालतात तसे योगाचे कपडे घालून जसं विनोद चव्हाण टीव्ही समोर बसलो आणि रामदेव बाबांनी सांगल्यान, उजवा पाय मानेवरती घ्या. ह्याचं जाय नाही होतं तरी घेतल्यान, मग सांगत होतो वाकडा समोर जाय नाही होतं तरी घेतल्यान, उजवा पाय घेतल्यान. परत रामदेव बाबांनी सांगल्यान, डावा पाय घ्या मानेवरती, दोनही घेतल्यान. आता दोनही पाय माने घेतल्यानंतर तुम्ही चित्र बघा कसं झालं असं, आंबे काढूचो घर तयार झालो घर. आणि सोमवार होतो, लाईट गेली. आपण पण सांगू शकतो ना बुवा चुटके चुटके म्हणजे काय भजन झाला. रामदेव बाबा तुझ्या भजनात होयो होय, चार दोन गोष्टी चांगल्या सांगितलंस तर विषय वेगळो. अरे तो तो पोरगा आहे काला आहे तस्मिन. आताची जी गाणी चालू आहेत मार्केटमध्ये ती म्हटलीच पाहिजे ना बुवा, तर आपल्या कुठेतरी चान्स आहे ना. तू मळा अंगुराचा मी लाकडी भुसा ग, गाण्यात अर्थ काय नाही. तू मग मळा अंगुराचा आणि मी लाकडाचा भुसो, काय करतो दोघा जण एकमेक त्याचं काय पत्त्या लागणार. तू मळा अंगुराचा मी लाकडी भुसा ग, तू शेरणी शिकारी मी भाबडा ससा ग, तू शेरणी शिकारी मी भाबडा ससा ग. एक फुल वाहतो सखे तू मळा अंगुराचा मी लाकडी भुसा ग, तू शेरणी शिकारी मी भाबडा ससा ग, तू शेरणी शिकारी मी भाबडा ससा ग.
एक फुल वाहतो सखे,
एक फुल वाहतो सखे,
तुला पाहतो. ही नवीन गाणी चार दोन महिने सहा महिने राहतात आणि निघून जातात. त्याच्यापैकी एक गाणं बघा.
काजळ लावून आले आज, असं नको बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला साज, दिसत मी भारी जणू अप्सराई खास. कोण कडवाली कुठं निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनी चाल.
गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते भारी राजा फोटो माझा काढ. काजळ लावून आले मी आज, आता नको बघू अहो येते मला राग.
केला शृंगार
शृंगार आज घातलाय साज, दिसते मी भारी जणू अप्सराई खास.
कोण कडवाली कुठं निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनी चाल.
गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
पाखरा या गाण्यासाठी आनंद राणे यांकडून मला शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. प्रेमावर वरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं,
गद्दारी करून तू तर म्हणतो गद्दार मला, गद्दारी करून तू तर म्हणतो गद्दार मला.
पाखरा
आझाद केलं तुला,
प्रेमावर भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, प्रेमावर भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं.
गद्दारी करून तू तर म्हणतो गद्दार मला, गद्दारी करून तू तर म्हणतो गद्दार मला. पाखरा आझाद केलं तुला.
आधार केलं तुला. अशी अनेक गाणी मार्केटमध्ये येतात, परंतु आज चाळीस वर्ष झाली सत्यनारायणाची पूजा कुठेही असली की सत्यनारायणाची पूजा आटोपल्यानंतर एकच गाणं लावलं जातं बघा. श्रीहरी जगत पिता दूर करी तो व्यथा, दूर करी तो व्यथा, ऐका सत्यनारायण दूर करी तो व्यथा. चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला, उभ्यानी जरा ठेव भाव तिथे देव, चल भेटू विठ्ठल रखुमाईला. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया मायेचा वारू झरा शहरी कोल्हापुरात, दर्शनाचा लाभ आज घेऊया. उदो उदो करूया उदो. समाधान वाटतं. अजून बघा जवळजवळ तीन वाज अडीच तीन वाजले तरी तो छोटा पोरगा, ए बाबू तुझ्या ते तुझ्या ह्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. साधी गोष्ट नाही. आम्ही एवढे एवढे छोटे होतो ना शाळेत, तेव्हा सरस्वती पूजन व्हायचं आणि एवढंच होते मी सुद्धा. सरस्वती पूजन, सरस्वती पूजन म्हणजे सगळ्यात आमच्या आवडीचा कार्यक्रम. स्टेजवर गेलो काय गाणं चालू केला, नाच ये मोया आंब्याच्या वनात, नाच ये मोया, ही एकच ओळ आमची पाठ, बाकी पुढचा ये नाही काय. आऊस तडे काळोखासूनच तडे खुलाय असं असं काय काया काया कापुरीचे तीन तुला रे, हे आमका आठवत खरं सांगतो. आणि आता कालाय तस्मै नमः, आता सरस्वती पूजन नाही, आता त्याचं नाव झालं गॅदरिंग किंवा बरोबर गेट टुगेदर झालं. पोरग्या आता गेट टुगेदर सरस्वती पूजेला पोरग्या घराकडसूनच हाऊस तयार करून पाठवून देतात, जॅकेट बिकेट घालून गॉगल लावून तो स्टेजवर इलो काय साऊंडवाल्यांनी गाणं लावले नाही, ए उरात होतंय धडधड लाली आलावर आई, अंगात भरलं आलं आणि आऊस घालसून सांगतले, माझं बाबू कसलं नाटक आमच्या हेंका येणार नाही, तुझी घोट बरोबर सत्यानाश. कुठे जावं तिकडे ते विषय चालतात, लक्षात घ्या. पूर्वीचा काळ आत्ताचा काळ जमीन आसमानाचा फरक आहे. आता कुठले खेळ बी आता सर्वस्व मोबाईलात आलंय, सगळं काय ते मोबाईल. आता एखाद्या आईला, आता ह्या कलियुगात जर एखाद्या आईला आपल्या मुलाक जेवण भरूचं असत ना तर ती मोबाईलवर लावून देतील ते का पोगो काय काय बरोबर. तो भुतुरलो पोरगो उभो असा सर तो घास खातलो, तो आडवो झालो काय तो बाबू आमचो आडू होईल, मग आवशिको आडी हवाचा लागतं आणि भरूचा लागतं. अशी परिस्थिती येईल, लक्षात घ्या. पूर्वी आमका भूक लागली की आई सांगायची अरे चटणी भाकरी घरात ठेवली ती खा. आणि आता एखाद्या मुलाने सांगितलं आई मला भूक लागली, तर आई सांगणार दहा रुपये घे आणि काकांकडून कुरकुरे घेऊन खा म्हणून सांगतली. ही परिस्थिती आहे, लक्षात घ्या. त्यामुळे आपण बदललं पाहिजे. हे आता लहान लहान मुलं एवढी शार्प झालेले आहेत. आम्ही हिंमत नव्हती शाळेत, जिल्हा परिषदच्या शाळेत मुलांची लाईन वेगळी आणि मुलींची लाईन वेगळी, मुलींकडे बघण्याची सुद्धा हिंमत नव्हती. आठवा तुमचं बालपण. आणि आता या लहान पोरग्यांचे जोडिये ठरलेले आहेत, ह्या तुझा ता माझा, ह्या तुझा ता माझा, हे जोडिये ठरलेले आहेत. पूर्वीचं प्रेम आणि आताचं प्रेम बुवा जमीन आसमानाचा फरक झालो. आता व्हॉट्सअपवर प्रेम चालतं. पूर्वी या वाडीत गावडेवाडीत जर लग्न ठरलं तर अख्ख्या गावात माहिती असायचं धामापुरात बाबग्याच्या झेलाचं लगीन ठरला एक महिना अगोदर. आता शेजाऱ्याक सुद्धा कळणार नाही, उद्या लगीन तर आज नेऊन पत्रिका देतं शेजाऱ्याक. बरं, ही परिस्थिती का आली? त्या यजमानाक माहिती आहे, ह्याका जर एक महिना अगोदर पत्रिका दिलं तर ह्यो लगीन मोडल्याशिवाय कधीच व्हायचा नाही. हे शेजाऱ्याबद्दल इतकं आत्मविश्वास आहे, लक्षात. त्यामुळे हे अजिबात बोलतो ना, एकामेकाचे पाय कसे खेचता येईल ह्योच प्रयत्न आपण करत असतो, लक्षात घ्या. बरोबर. मी जास्त वेळ आपला घेणार नाही. मी गजराची हो, पहिले शाळेत असताना चिठी येते प्रेम असला तर बरं ती, हो नाही ती चिठी बरोबर त्या पोरग्यात पोचली तर, नाही तर त्याच्या आवशीत पोचली तर सत्यानाश झालं तो समजायचा. तेव्हा कबुतरा खय होती, तेव्हा चिठी आहे, मध्यस्थी कोणतरी असायचो. हो प्राणप्रिय. तेव्हाची गाणी वेगळी होती. सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनात, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनात.
रंग कधी दिसणार तुला, लाजणाऱ्या फुलातला, सांग कधी कळणार तुला, भाव माझ्या मनातला, सांग कधी कळणार तुला, भाव माझ्या मनात.
आज सीमेवरती जे जवान सेवा करतायत देशाची, काय होतं, ज्यांच्या घरातले सैनिक म्हणून त्या सीमेवरती आहेत, त्यांच्या घरातील जे लोक आहेत, त्यांचे आई वडील असतील, त्यांची परिस्थिती आज काय होते त्या घरच्या लोकांची, ते एका गाण्यातून सांगतोय बघा.